नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता काही दिवसावरच नवरात्रीचे उत्सव येऊन पोचले आहे. आपण सर्वजणच नवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या आनंदाने साजरा करतो व जल्लोषाने साजरा करतो. परंतु मित्रांनो, नवरात्रीची सुरुवात कशी झाली हे आपणाला माहीत आहे का? चला तर या व्हिडिओमध्ये नवरात्रीची सुरुवात कशी झाली हे दोन पौराणिक कथेनुसार आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. मित्रांनो, भक्तिसार मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पहिली कथा आहे दुर्गादेवी आणि राक्षस महिषासूर यांच्या युद्धाबाबत. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की पृथ्वीवर राहणार कोणताही देव, राक्षस किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकत नाही. वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर केला. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी माता दुर्गा देवीला जन्म घ्यावा लागला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत दुर्गादेवी आणि दैत्य महिषासूर यांच्यात 9 दिवस भयंकर युद्ध झाले आणि 10व्या दिवशीच म्हणजे अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध करून या दुष्टापासून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. महिषासूर राक्षसाचा वध केल्यानंतर माता दुर्गादेवी महिषासूर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याला शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. तर दुसरी कथा आहे प्रभू राम आणि रावण यांच्यातील युद्धाशी संबंधित नवरात्रीची श्रद्धा. दुसऱ्या मान्यतेनुसार माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला त्याच दिवशी त्रेतायुगात रामाने रावणाचाही वध केला होता. भगवान रामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गादेवीची पूजा केली. श्रीरामाने 9 दिवस रामेश्वरामध्ये देवीची पूजा केली. श्रीरामाच्या पूजेने देवी माता प्रसन्न झाली आणि तिने भगवान रामांना रावणाशी युद्ध जिंकण्याचा आशीर्वाद दिला. मातेचे वरदान मिळाल्यानंतर भगवान राम आणि रावण यांच्यात युद्ध झाले, ज्यामध्ये भगवान रामाने रावणाचा वध केला. तो दिवस अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी होतो. भगवान रामाच्या विजयाचा दिवस दसरा म्हणून साजरा केला जाऊ लागला. यालाच विजयादशमी असे म्हणतात. तर मित्रांनो, दसरा का साजरा केला जातो तसेच नवरात्री का साजरी केली जाते आपण या व्हिडिओमध्ये बघितले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.